आज समृद्धी शाळेला न जाता मऊ कांबरून घेऊन एवढं निवांत गाढ अशी सोफ्यावर झोपी गेली होती ना, तर त्याचं रिझन असं होतं की तिच्या पायाला बघा सूज आली होती. आणि सूज का आली होती म्हणजे ती मुलांसोबत खेळता खेळता बेडवरून पडली होती, तिला बेडचा कोपरा लागला होता आणि त्यामुळे ती आज काही स्कूलला जाऊ शकली नाही. आणि बऱ्यापैकी सूज पण आली होती तिच्या पायाला, म्हणून राहू दे म्हणलं आज एक दिवस शाळेला नको पाठवायला. तर आमच्या घरामागे आजी राहतात, सईची आजी, समृद्धीची मैत्रीण सई आहे ना, तिची आजी राहतात घरामागे. तर त्यांनी म्हणलं बघू समृद्धीला घेऊन ये इकडे आणि काय चोळून वगैरे बघूया कमी होतं आहे का. मग म्हणून मी तिला समृद्धीला आजींकडे घेऊन गेले. तर आजी बघा इकडे ते टॉवेल वगैरे गुंडाळून तिच्या पायावर ठेवून दिलं आणि ते काय म्हणे जातं फिरवायचं असते. मग त्यांच्याकडे जातं तर आतमध्ये रूममध्ये होतं ते, आता कुठं काढून वगैरे आणायचं, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे हे काहीतरी गोल असं राऊंड एक ते दगड उपलब्ध होतं, मग त्यांनी तोच दगड जातं म्हणून इकडं वापरलं बघा. आणि तिच्या पायावर हे असं 2-4 वेळा फिरवले, तिला तसं त्रास सहन होत नव्हता. मम्मी बास मम्मी बास म्हणून रडत होती, मला पण काही बघवत नव्हतं. मग ह्या आजींनी बघा हे असं एक 2-4 वेळा तिला सहन होईल तसं होईल तसं ते जातं वगैरे ठेवून ते फिरवलं आणि नंतर बघा तेल वगैरे टाकून तिचं पाय छान असं मसाज केला आणि एक 2-4 वेळा तिची बोटं मोडली आणि तिला 2-3 बोटं मोडली, पण ते करंगळीच्या साईडच्या बोट तर अजिबात मोडतच नव्हतं. मग तरी पण त्या आजींनी आणखीन 2 वेळा ते जातं फिरवलं, परत तेल वगैरे लावून आणखीन एकदा मसाज केला आणि शेवटी कुठे बघा ते करंगळीच्या साईडचं बोट थोडंसं मोडलं, पूर्ण मोठा पण असा आवाज नाही आला, थोडंसंच कट करून आवाज आला, तेवढंच तिचं नसा थोड्याशा मोकळ्या झाल्या. मग म्हणजे कसं घरी वडीलधारी माणसं असावेत, म्हणजे काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला काही कळत नसतात, काही येत नसतात, तर सांगायला कोण ना कोण घरी असायला पाहिजे असं म्हणतात. आता जतमध्ये आम्ही राहतो म्हणलं आमच्या सासूबाई काय आता माझ्यासोबत नाही आहेत, ते बनाळीला आहेत, आमच्या जाऊबाईसोबत राहतात. मग इकडे आता जे सईच्या आजी आहेत ना, आम्हाला बऱ्या बऱ्या गोष्टीत म्हणजे काही काही गोष्टी आम्हाला समजत नाही, कुठे काय करायचं काय नाही, तर प्रत्येक गोष्टीत तिने आपल्याला मदत करत असतात. म्हणजे का कोणी आजारी पडलं म्हणा किंवा काही सणवार आले, कुठे काय करायचं काय नाही, ते आम्हाला प्रत्येक गोष्टी सांगत असतात. म्हणजे वडीलधारा माणूस असणं किती महत्त्वाचं आहे बघा. घरी नसलं तरी पण आजूबाजूला का होईना का वडीलधारा माणसं असलं पाहिजेत. तर मंडळी, सईंच्या आजींचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.